स्वातंत्र्यसेनानी, लोककल्याणकारी राजकारणी, समाजसेवक कामा आगवणे यांचं कार्य प्रेरणादायी आणि आदर्श आहे. त्यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून आगवणे कुटुंबियांनी समाजसेवी संस्थांचा गौरव करून त्यांचा वारसा पुढे चालवलाय, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंगळवारी केलं. रेसिडेन्सी क्लब इथं कामा आगवणे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ज्येष्ठ समाजसेवक कामा आगवणे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सामाजिक संस्थेचा सन्मान सोहळा रेसिडेन्सी क्लब इथं पार पडला. व्हाईट आर्मी, वाचनकट्टा बहुउद्देशीय संस्था, कला साधना मंच, अग्रणी पाणी फाउंडेशन, आमचा गाव आमचा विकास या संस्थांचा गौरव तसंच आठवणींचे तरंग या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलं. रेसिडेन्सी क्लब इथं कामा आगवणे जन्मशताब्दीनिमित्त आगवणे कुटुंबियांतर्फे समाजसेवी संस्थांचा सन्मान झाला. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. तसंच अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अमोल येडगे होते. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, कुसुम आगवणे, निवृत्त अधिकारी विवेक आगवणे, कुसुम आगवणे, प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर, प्रकाश आबिटकर, अमोल येडगे, संजय शिंदे, विवेक आगवणे उपस्थित होते. डॉक्टर अशोक चौसाळकर, व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे, वाचनकट्टाचे युवराज कदम यांनी मनोगत व्यक्त केली. विवेक आगवणे यांनी प्रास्ताविक केलं. संदीप मगदुम यांनी सूत्रसंचालन केलं. सुनीता आगवणे यांनी आभार मानले.